Anupādo. Sukhā saddhammadessanā. Sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध, ज्या तथागतांनी संपूर्ण मनुष्य प्राण्यांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी ज्या सद्धम्माची निर्मिती केली, असा सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदा पूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपिता बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पण. आज या मंगलमय प्रसंगी परित देशना या ठिकाणी आपण श्रवण केली. अत्यंत महान आणि असीम असं कार्य, पुण्यकर्म, कुशल कर्म आपण या प्रसंगी केलेला आहे. निमित्त आहे ताई समीक्षा आयुष्यमान लीलावती विजयकुमार जयसिंग कोसोदे यांचे सुकन्या उपासक संकेत यांच्या सोबत त्यांचा मंगल परिणयविधी संपन्न होत आहे. आयुष्यमान देवीदास लक्ष्मणराव गाडे यांचे ते सुपुत्र आहे. या मंगलमय प्रसंगी गाडे परिवार आणि कोसोदे परिवार यांच्या प्रती मंगलकामना, आशीर्वाद भावना म्हणून या ठिकाणी आपण परित देशना श्रवण केलेले आहे. परित म्हणजे बाह्य, परित्राण पाठ ज्याला आपण म्हणत असतो.
परि म्हणजे बाह्य, त्राण म्हणजे त्रास. संसारामध्ये जीवन जगत असताना अनेक प्रकारचं दुःख या संसारामध्ये आहे. सर्व प्रकारचं दुःख नष्ट व्हावं, नाहीसं व्हावं, या दृष्टिकोनातून भगवंतांच्या मंगलमय वाणीच्या द्वारा आपण आपल्या मनाला प्रसन्न करत असतो, आनंदी करत असतो, निर्मळ बनवत असतो. भगवंताच्या काळामध्ये जर आपण विचार केला, आज घडीला हा जो कार्यक्रम आपण आपल्या घरी घेत आहोत, केवळ आजच आपण अशा प्रकारचा कार्यक्रम घेतो असं नाही आहे. ही परंपरा भगवंताच्या काळापासून आपल्याला पाहायला मिळते. कारण एखादा मंगल प्रसंग आपल्या परिवारामध्ये असेल तर तो मंगल प्रसंग एक चांगल्या कार्याची सुरुवात करून बुद्धाच्या वचनाच्या द्वारा आपण तो संपन्न केला पाहिजे. बौद्ध साहित्यांचा संदर्भ घेत असताना माता विशाखा यांच्या संदर्भामध्ये आपण ऐकत असतो. पूर्वीच्या काळामध्ये असे प्रसंग जेव्हा जेव्हा असत, तेव्हा तेव्हा त्या मंगल प्रसंगाच्या पूर्वी भिक्खू संघाला, भगवंताला घरी बोलवल्या जात असे. भिक्खू संघाला भोजनदान दिलं जात असे. त्यानंतर भिक्खू संघाच्या देशनेचा कार्यक्रम त्या ठिकाणी होत असे. असे अनेक प्रसंग आहेत. मग एखादा बंगला बांधला असेल, त्या प्रसंगी भिक्खू संघाला बोलवण्यात आलेला आहे. विहाराचं दान कर्म असेल, त्या प्रसंगी भिक्खू संघाला बोलवण्यात आला आहे. किंवा एखादा विवाह प्रसंग असेल, त्याही पूर्वी भिक्खू संघाला बोलवण्यात आलं, भगवंताला बोलवण्यात आलेलं आहे. आज या मंगलमय प्रसंगी विशेष रूपाने ताई समीक्षा यांना संसारिक जीवनामध्ये 2500 वर्षापूर्वी भगवंताने सांगितलेला जो कल्याणकारी संदेश आहे, उपदेश आहे, तर थोडक्यामध्ये या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो. भगवंताचे उपदेश 2600 वर्षापूर्वी जरी भगवंताने दिले असतील, अगदी आज वर्तमान काळामध्ये जशाच्या तसे सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरतात. भविष्यामध्ये सुद्धा ते सहाय्यक ठरणार आहे. कारण भगवंताचा सद्धम्म हा चिरं तिट्ठन्तु सद्धम्मो आहे. सदा सर्व काळ समान रूपाने फळ देणारा जर या सृष्टीमध्ये कोणता धम्म असेल तर तो तथागतांचा धम्म आहे, तथागतांचं तत्वज्ञान आहे. आणि या प्रसंगी माता विशाखेला तसं भगवंताने उपदेश दिला होता, परंतु त्या प्रसंगी हा उपदेश भगवंताने दिलेला नसून माता विशाखेच्या पित्याने म्हणजे धनंजय यांनी आपल्या मुलीला सासरी जात असताना काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या. आजही व्यवहारामध्ये आपण बघतो, मुलगी जेव्हा सासरी जात असेल तर माता पिता काही चांगल्या गोष्टी तिला सांगतात की बाई, कशा प्रकारचं आपण व्यवहार करावा, कशा प्रकारचं वागावं, कशा प्रकारचं जीवन जगावं, आहे की नाही? म्हणजे हे माता पित्यांचं कर्तव्य आहे. जे सुज्ञ माता पिता असतात, जे चांगल्या प्रकारचे ज्ञानी असतात, प्रज्ञावान असतात, तर आपल्या मुलीने कशा प्रकारचं जीवन जगावं हा उपदेश माता पिता आपल्या मुलीला देत असतात, सांगत असतात आणि ते एक नैतिक कर्तव्य आहे. ते सांगतात कारण त्यांनी ते जीवन जगलेलं असतं. व्यवहारामध्ये त्यांना ते माहीत असतात सर्व गोष्टी की कशा प्रकारचं जीवन जगावं आणि मग त्या दृष्टिकोनातून त्यांना जसं ज्ञान असेल तशा प्रकारे त्यांना ते सांगत असतात. मिगार माता यांचा संपूर्ण परिवार, अगदी धनंजय श्रेष्ठी असेल, तिचे आजोबा मेंढक श्रेष्ठी असतील, म्हणजे भगवंताचे ते उपासक होते सुरुवातीपासून. आणि माता विशाखा जेव्हा वयाच्या 16व्या वर्षी पुण्यवर्धन नामक अत्यंत पुण्यवान धनवान मुलासोबत विवाह करत असते, तर विवाहाच्या पूर्वी धनंजय श्रेष्ठी आपल्या मुलीला काही उपदेश करतो. तर तो उपदेश या प्रसंगी थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. विशेष रूपाने समीक्षा ताईंसाठी हा उपदेश आहे, तसं सर्वांसाठीच आहे, कारण व्यवहारामध्ये तुम्ही जीवन जगत आहात, त्याच्यामुळे हा उपदेश सर्वांसाठी लागू आहे. परंतु आपण नवीन एका जीवनामध्ये पदार्पण करत आहोत, तर नवीन जीवनामध्ये पदार्पण करत असताना व्यवहारिक ज्ञान आपल्या सोबत असणं अत्यंत गरजेचं आहे. सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी या सृष्टीमध्ये जीवन जगणारा प्रत्येक सत्व, आपल्याकडे बाह्य एज्युकेशनल कितीही जरी ज्ञान असेल, परंतु व्यवहारिकता जर आपली चांगली नसेल, व्यवहारिकता जर आपली योग्य नसेल किंवा व्यवहारामध्ये कशा प्रकारचं जीवन जगावं याचं ज्ञान जर आपल्याला नसेल, तर आपल्याला जे अपेक्षित सुख असते किंवा ज्या पद्धतीने आपण सुखपूर्वक जीवन जगावं ही गोष्ट जर आपल्याला माहीत नसेल, तर मनुष्य सुखपूर्वक जीवन जगू शकत नाही किंवा अनेक प्रकारच्या अडीअडचणी, अनेक प्रकारच्या समस्या त्या मनुष्यांच्या जीवनामध्ये निर्माण होत असतात.
त्या ठिकाणी धनंजय श्रेष्ठी आपल्या मुलीला उपदेश करतो, तर काही महत्त्वपूर्ण गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट सांगितली की घरातील अग्नी बाहेर नेऊ नये. दुसरी गोष्ट सांगितली, बाहेरचा अग्नी घरामध्ये आणू नये. तिसरी गोष्ट सांगितली, देणाराला दिलं पाहिजे. चौथी गोष्ट सांगितली, न देणाराला दिलं नाही पाहिजे. पाचवी गोष्ट सांगितली, देणाराला सुद्धा दिलं पाहिजे, न देणाराला सुद्धा दिलं पाहिजे. सुखाने बसलं पाहिजे, सुखाने झोपलं पाहिजे, सुखाने भोजन केलं पाहिजे, ग्रहदेवतांची पूजा केली पाहिजे. हा सारांश रूपाने उपदेश धनंजय श्रेष्ठी आपल्या मुलीला माता विशाखेला देत असतो. घरातील अग्नी बाहेर नेऊ नये म्हणजे काय? घरातील अग्नी बाहेर नेऊ नये म्हणजे घरातील ज्या काही गोष्टी असतात त्या आपण बाहेर सांगू नये. भगवंत असे म्हणतात की व्यवहारामध्ये जीवन जगत असताना, घर आहे, संसार आहे, परिवार आहे, तर परिवारामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे होतच असतात. पती पत्नी असेल किंवा अन्य आपले आप्तेष्ट असतील, तर घरामध्ये झालेली घटना आपण बाहेर कधीही सांगू नये, कुणाला सुद्धा सांगू नये, अगदी आपल्या मात्या पित्यांना सुद्धा सांगू नये. का सांगू नये? कारण भगवंत असे म्हणतात की आपण आपल्या स्तरावरती, आपल्या बुद्धिमत्तेच्या स्तरावरती, आपल्याला व्यावहारिक ज्ञानाच्या स्तरावरती ती समस्या आपण सोडवली पाहिजे. पहिली गोष्ट, वाद कशामुळे होतो, समस्या कशामुळे निर्माण होते, याची चिकित्सा आपण केली पाहिजे. आपण चिंतन मनन केलं पाहिजे की ही घटना कशामुळे घडली, हा प्रसंग कशामुळे उत्पन्न झाला आणि त्याची कारण मीमांसा जर आपण केली तर त्याचं उत्तर आपल्याला मिळू शकते. आणि अन्य जर कोणाला आपण सांगत बसेल तर भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये चांगलं सांगणारे लोक अगदी दुर्मिळ आहे. मात्या पित्यांच्या व्यतिरिक्त या जगामध्ये चांगलं सांगणारे लोक फार दुर्मिळ आहे, फार कठीण आहे. आणि त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारे आपल्या परिवारामध्ये होणाऱ्या ज्या काही घटना असतात, वादविवाद असतात, भांडण तंटे असतात, तर ते आपण कधीही कुणालाही सांगू नये. ते आपल्या स्तरावरती आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण व्यवहारामध्ये आपण बघतो की परिवारामध्ये जर कलह निर्माण होत असेल तर केवळ एकमेकांना काही गोष्टी सांगितल्यामुळेच होतो.
कारण भगवंताने त्याला अग्नी असं म्हटलं आहे. अग्नीचं कार्य काय आहे? स्वतः जळणे आणि इतरांना जाळणे. हा अग्नीचा स्वभाव धर्म आहे. आणि भगवंत असे म्हणतात की शब्द हा अग्नीपेक्षा भयंकर आहे. ऐक ना, बोलणं ज्याला आपण बोलणं म्हणतो, शब्द म्हणतो, तर तो अग्नीपेक्षा भयंकर असतो. शब्दाने माणूस पेटतो. ऐका, शब्दाने माणूस पेटतो, शब्दाने असंख्य परिवार पेटतात, शब्दाने हे संपूर्ण जग पेटत आहे. त्यामुळे शब्द हे अग्नी आहे, बोलणं हे अग्नी आहे असं भगवंताने म्हटलं आहे. म्हणून विचारपूर्वक आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे घरातील अग्नी आपण कधीही बाहेर नेऊ नये असं भगवंतांनी म्हटलं आहे. त्याच्यानंतर भगवंत असे म्हणतात की बाहेरील अग्नी आपण घरामध्ये आणू नये. मग बाहेरचे लोक आपल्या परिवाराच्या प्रती असतील, आपल्या पतीच्या प्रती असतील किंवा अन्य आपल्या कुटुंबाच्या प्रती काही जरी सांगत असतील तर डायरेक्टली आपण घरातील सदस्यांना ती गोष्ट सांगू नये. आपण त्याची चिकित्सा करावी, आपण त्याचं परीक्षण निरीक्षण करावं आणि आपल्या स्तरावरती त्या गोष्टी सोडण्याचा आपण प्रयत्न करावा. त्याच्यानंतर देणाऱ्याला दिलं पाहिजे असं म्हटलं आहे. देणाऱ्याला दिलं पाहिजे म्हणजे व्यवहारामध्ये आपण सारख्या ज्या वस्तू असतात, व्यवहार आहे आणि व्यवहारामध्ये काही ना काही आपण देत असतो. एक उसनवारी ज्याला आपल्या साध्या भाषेमध्ये म्हटलं जातं, तर भगवंत असे म्हणतात की हा व्यवहार आहे आणि या व्यवहारामध्ये मग चांगल्या गोष्टी असतील, वस्तूच्या स्वरूपामध्ये, तत्वज्ञानाच्या संदर्भामध्ये किंवा सल्ल्याच्या संदर्भामध्ये आपण जर कोणाला आपण देऊ शकतो किंवा आपल्याकडे देण्यासाठी आहे तर आपण त्याला निश्चितपणे दिलं पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. न देणाऱ्याला दिलं नाही पाहिजे. म्हणजे आपण कोणासोबत व्यवहार करत असेल आणि पुन्हा जर आपल्याला ते परत करत नसेल तर अशा व्यक्तींना आपण दिलं नाही पाहिजे, किंवा त्याचा जर सदुपयोग तो व्यक्ती करत नसेल तर अशा प्रकारच्या व्यक्तीला आपण पुन्हा दिलं नाही पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. त्याच्यानंतर देणाऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे आणि न देणाऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे असं म्हटलं आहे. मग न देणाऱ्याला पहिल्या वाक्यामध्ये भगवंत असं की दिलं नाही पाहिजे, दुसऱ्या वाक्यामध्ये म्हणतात की दिलं पाहिजे. म्हणजे आपल्या परिवारातील लोक असतील ज्यांना आपण देतो परंतु त्यांची क्षमता देण्याची नसेल, परंतु त्यांना गरज असेल तर अशा व्यक्तीला आपण पुन्हा मात्र दिलं पाहिजे. परंतु ज्यांच्याकडे क्षमता असून पुन्हा आपलं दिलेलं ते परत करत नसतील तर अशा व्यक्तींना पुन्हा दिलं नाही पाहिजे अशा प्रकारे भगवंतांनी म्हटलं आहे. त्याच्यानंतर भगवंत असे की सुखपूर्वक आपण भोजन केलं पाहिजे. सुखपूर्वक. मग सुखपूर्वक भोजन म्हणजे काय? तर भगवंत असे म्हणतात की परिवारामध्ये जेव्हा आपण भोजनासाठी बसत असतो, आता पूर्वीच्या काळामध्ये थोडी पद्धत वेगळी होती.
आता थोडी वेगळी आहे वर्तमान काळाला अनुसरून. आता वर्तमान काळामध्ये सर्वच्या सर्व परिवार म्हणजे भोजनासाठी बसत असतो, त्याच्यामुळे काही एवढा विशेष नाही आहे. पूर्वीच्या काळामध्ये कसं होतं की अगोदर जे ज्येष्ठ लोक आहेत तर त्यांना भोजन दिलं जात असे आणि मग नंतर घरातील जे काही स्त्री असेल तर ते भोजन ग्रहण करत असे. परंतु हल्ली वर्तमान काळामध्ये तशा प्रकारचं नाही आहे. मग त्याचा उद्देश हा होता की भोजन करणारी जी स्त्री असेल किंवा भोजन बनवणारी जर स्त्री असेल तर सर्व तिने जर भोजन केलं अगोदर आणि बाकीच्यांना जर आपण भोजन दिलं आणि भोजन जर कमी पडलं तर भोजन केल्यानंतर पुन्हा ती भोजन बनवू शकत नाही. का बनवू शकत नाही? कारण प्रमाद होतो, आळस उत्पन्न होतो आणि त्यामुळे त्या कारणाला अनुसरून भगवंत असे म्हणतात की बाकीच्यांची आपण व्यवस्था केली पाहिजे आणि नंतर आपण भोजन ग्रहण केलं पाहिजे. म्हणजे सुखपूर्वक, आणि आपण भोजन करत असताना आपल्याला कोणीही उठवणार नाही, म्हणजे भोजन करत असताना आपल्याला कोणी उठवलंच नाही पाहिजे, अशा अवस्थेमध्ये आपण भोजन केलं पाहिजे, ज्याला सुखपूर्वक भोजन करणे असं म्हटलं आहे. सुखपूर्वक बसलं पाहिजे, म्हणजे सुखपूर्वक बसलं पाहिजे म्हणजे काय, आपण जिथे बसत असेल तिथून आपल्याला कोणी उठवलं नाही पाहिजे. जसं एखाद्या ठिकाणी आपण बघत असेल आणि वडीलधारे व्यक्ती आले असतील, लगेच आपल्याला उठावं लागतं. भगवंत असे म्हणतात की अशा ठिकाणी आपण बसूच नाही की ज्या ठिकाणी आपल्याला उठावं लागत असेल, त्याला सुखपूर्वक उठणे असं म्हटलं आहे. सुखपूर्वक झोपणे, सर्वांची व्यवस्था केल्यानंतर आपण झोपण्यासाठी जाणे, ज्याला सुखपूर्वक झोपणे असं म्हटलं आहे. ग्रहदेवतांची पूजा करणे म्हणजे परंपरागत आलेल्या ज्या चांगल्या गोष्टी असतील, चांगल्या गोष्टी म्हणजे भगवंत असे म्हणतात की एखादी गोष्ट परंपरागत आहे परंतु ती चुकीची आहे, एखादी गोष्ट धर्मग्रंथामध्ये आहे परंतु ती चुकीची आहे, एखादा ज्ञानी व्यक्ती सांगत आहे परंतु ती चुकीची गोष्ट आहे, तर त्या गोष्टीला आपण मान्य करू नये. परंपरागत एखादी गोष्ट आलेली आहे परंतु ती चांगली आहे, आपल्या हिताची आहे, आपल्या सुखाची आहे, आपल्या कल्याणाची आहे, त्याच्यामुळे आपलं मंगल होणार आहे, तर अशा प्रकारच्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. आणि जे आपल्यापेक्षा वडीलधारे असतात तर त्यांच्यासोबत अगदी आपण विनयशीलतेनं जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ती विनयशीलता आपल्यामध्ये असली पाहिजे. आपल्या पतीसोबत आपण विनयशीलतेने राहिलं पाहिजे, आपल्या सासू सासऱ्यांसोबत आपण विनयशीलतेने राहिलं पाहिजे, आपल्या वडीलधाऱ्या लोकांसोबत आपण विनयशीलतेने राहिलं पाहिजे. म्हणजे विनयशीलता ही मानवी जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. म्हणजे अशा प्रकारे भगवंत माता विशाखेला उपदेश करत असतात. भगवंत असे म्हणतात की जसं धनंजय श्रेष्ठी हा उपदेश करत असतो, परंतु भगवंताने सदग्रस्तांच्या जीवनामध्ये सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी हा अत्यंत मंगलकारी 2600 वर्षापूर्वी भगवंताने हा उपदेश दिलेला आहे. परंतु व्यवहारामध्ये आजही घडीला तो आपल्याला उपदेश म्हणजे सहाय्यक ठरत असतो. त्यानंतर भगवंत असे म्हणतात की व्यवहारामध्ये चार प्रकारचे पती पत्नी भगवंताने सांगितले आहे. एक पहिला प्रकार आहे देवता एका म्हणजे अकुशल वाईट स्त्रीसोबत, ज्याला सेव असं म्हटलं आहे. देवता एका सेव स्त्रीसोबत सहवास करतो. एक देवता स्त्रीसोबत, देवता स्त्री सेव पुरुषासोबत सहवास करते. एक सेव पुरुष एका सेव स्त्रीसोबत सहवास करतो आणि एक देवता स्त्री एका देवता पुरुषासोबत सहवास करते. म्हणजे देवता पुरुष सेव स्त्री, देवता म्हणजे चांगल्या प्रकारचं कुशल कर्म करणारा, देवता म्हणजे अन्य नाही आहे. जो मनुष्य काया, वाचा आणि मनाने कुशल कर्म करतो, पुण्य कर्म करतो, आपल्या कायेने कधी तो चोरी करत नाही, व्यभिचार करत नाही, प्राण्यांची हिंसा करत नाही, आपल्या वाणीने तो कधी खोटं बोलत नाही, निंदा नालस्ती करत नाही, चहाडी चुगली करत नाही, व्यर्थ बडबड करत नाही, आपल्या मनाने कधी राग, द्वेष, लोभ या अकुशल कर्माला तो धारण करत नाही, अशा व्यक्तीला भगवंतानी देवता असं म्हटलं आहे. या देवता पुरुषासोबत एक सेव स्त्री म्हणजे अकुशल कर्म करणारी स्त्री वास करत असते. ती खोटं बोलणारी असते, ती निंदा नालस्ती करणारी असते, चहाडी चुगली करणारी असते, व्यर्थ बडबड करणारी असते, अकुशल कर्म करणारी असते. म्हणजे सर्व प्रकारच्या दुर्गुणांयुक्त स्त्री त्या सत्पुरुषासोबत सहवास करते. व्यवहारामध्ये आपण बघतो की असाही परिवार आपल्याला जीवन जगताना पाहायला मिळतो. पुरुष खूप चांगला असतो, परंतु स्त्री मात्र चांगली नसते. दुसऱ्या भागामध्ये भगवंत असे म्हणतात, स्त्री खूप चांगली असते, शीलवान असते, गुणवान असते, चांगल्या प्रकारची असते, परंतु पुरुष मात्र चांगल्या प्रकारचं जीवन जगत नसतो. तो अकुशल कर्म करणार असतो, वाईट कर्म करणार असतो, पाप कर्म करणार असतो, तरी सुद्धा संसारामध्ये लोक जीवन जगतात. पत्नी चांगली असते, परंतु पती मात्र चांगला नसतो. तिसऱ्या प्रकारामध्ये पत्नीही चांगली नसते आणि पती सुद्धा चांगला नसतो. हाही प्रकार आपल्याला व्यवहारामध्ये पाहायला मिळतो. मग अशा प्रकारच्या लोकांमध्ये सुख नावाची गोष्ट नसते. त्यांच्यामध्ये नेहमी वाद असतात, विवाद असतात, भांडणं असतात, तंटे असतात आणि कोणत्याही प्रकारची सुखाची मनोकामना त्यांच्या जीवनामध्ये नसते. त्यांना होणारं जे अपत्य असते अगदी तशाच प्रकारचं असते. भगवंत असे म्हणतात की ज्याप्रमाणे स्मशानामध्ये जळालेलं लाकूड पुन्हा जाळण्यासाठी काम येत नाही, तर अशा प्रकारचे लोक ना स्वतःच्या हितासाठी ना स्वतः इतरांच्या हितासाठी काही कार्य करू शकतात. ज्याप्रमाणे पाण्यामध्ये लाकूड असावं अनेक दिवसापर्यंत, त्या लाकडाला जमिनीवरती टाकावं तर ते लाकूड ना जाळण्यासाठी कामी येते ना कशाच्या उपयोगासाठी कामी येते. अगदी तशाच प्रकारचं या लोकांचं जीवन असते. हे कधीही स्वतःही सुखपूर्वक जीवन जगत नाहीत आणि आपल्या इतर अपतेष्टांना सुद्धा सुख देऊ शकत नाही. चौथ्या प्रकारामध्ये भगवंत असे म्हणतात, देवता स्त्री देवता पुरुषासोबत सहवास करत असते. दोघंही शीलवान असतात, दोघंही गुणवान असतात, दोघंही सदाचारी असतात, अत्यंत विनयशील असतात, कायेने, वाचेने आणि मनाने कुशल कर्म, पुण्यकर्म करणारे असतात. भगवंत असे म्हणतात की खऱ्या अर्थाने हे सुखी कुटुंब आहे, खऱ्या अर्थाने हे चांगल्या प्रकारचं जीवन जगणारं कुटुंब आहे. म्हणजे समान रूपाने पती आणि पत्नी समान रूपाने प्राप्त होणे अत्यंत दुर्लभ अशी गोष्ट आहे, सोपी गोष्ट नाही. समान शील, पती पत्नीचं समान शील असावं, पती पत्नीमध्ये दानाची भावना समान असावी, पती पत्नीमध्ये प्रज्ञेची भावना समान असावी. हे सद्गुण समान रूपाने असणं अत्यंत दुर्लभ आहे. फार कमी लोकांमध्ये, फार क्वचित लोकांमध्ये अशा प्रकारची भावना आपल्याला पाहायला मिळते. परंतु व्यवहारामध्ये जीवन जगत असताना आपण तशा प्रकारचा प्रयत्न केला, आपल्यामध्ये जर सद्गुण असतील, आपल्यामध्ये चांगले गुण असतील, तर आपल्या पतींना सुद्धा त्या सद्गुणाची शिदोरी आपण दिली पाहिजे. पतीमध्ये जर चांगले गुण असतील तर त्या चांगल्या गुणाची शिदोरी आपण आत्मसात केली पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे समान गुणाने आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नकुल माता आणि नकुल पिता या दोन दाम्पत्य बौद्ध साहित्यामध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे. प्युरिटी ऑफ माइंड या चॅनलवरती हा उपदेश आपल्याला ऐकायला मिळेल. म्हणजे अशा प्रकारे या समान रूपाने जसं बाबासाहेब होते, वर्तमान काळामध्ये भगवंताच्या काळामध्ये जर आपण उदाहरण घेतलं, जसं सिद्धार्थ गौतम होते आणि यशोधरा होती, समान रूपाने समान शीलवान होते, समान दान पुण्य करणारे होते, समान प्रज्ञेचा अभ्यास करणारे होते. अलीकडे बाबासाहेबांचं उदाहरण जर घेतलं असेल आपण, तर बाबासाहेब आणि माता रमाई हे समान शीलवान होते. दोघांचं शील अत्यंत समान होतं, समान त्यागाची भावना त्यांच्यामध्ये होती. बाबासाहेबांसुद्धा मध्ये सुद्धा त्याग होता, माता रमाईमध्ये सुद्धा त्याग होता. म्हणजे बाबासाहेबांमध्ये जे जे सद्गुण होते अगदी त्याच सद्गुणाला माता रमाईने सुद्धा आत्मसात केलं होतं. म्हणजे अशा, कारण बाबासाहेब असं म्हणतात की रमाईसारखी पत्नी जर मला लाभली नसती तर एवढं मोठं कार्य मी करू शकलो नसतो. म्हणजे रमाईचे माझ्यावरती अनंत असे उपकार आहेत, ज्या उपकाराची मी कधीही परतफेड करू शकत नाही, असं बाबासाहेब स्वतः त्या ठिकाणी रमाईच्या प्रती भावना व्यक्त करत असतात. म्हणजे अशा प्रकारची भावना संसारामध्ये राहत असताना आपल्या मनामध्ये निर्माण केली पाहिजे, कारण सुख अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. संसारिक जीवनामध्ये सुख अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. भौतिक सुखाच्या सोबत सोबत आध्यात्मिक सुख सुद्धा आपल्या जीवनामध्ये प्राप्त व्हावं या प्रकारची भावना आपण निर्माण केली पाहिजे. उपोसथ शिलाचं आपण आचरण केलं पाहिजे. पौर्णिमा असेल, अमावस्या असेल आणि अष्टमी असेल, हे चार उपोसथ आपण संसारामध्ये राहत असताना त्याचं अनुसरण, त्याचं आचरण करावं आणि आपलं संसारिक जीवन कशा प्रकारचं सुखमय बनेल कशा प्रकारचा आनंदी बनेल, अशा प्रकारची भावना आपण निर्माण करावी. आजच्या या मंगलमय प्रसंगी अधिक न बोलता समीक्षाताईने सुद्धा आपल्या जीवनामध्ये भगवंतांचा हा मंगलमय उपदेश धारण करून आपलं वैवाहिक जीवन, आपलं संसारिक जीवन सुखपूर्वक बनवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही देशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य. साधु, साधु, साधु. प्रणाम करा. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.